बागाचा पिकला नाही तो आंबा. बाबा आई माझी बोलते लग्नाला 2 वर्ष.
होल्ड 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 धक्का.
बोलते सेम कलर होईल. अरे भाई, ऍक्टिंग मध्ये होतो, ऍक्टिंग मध्ये होतो.
थांब थांब, अजून टेकायला क्लोज आहे, क्लोज आहे.
असं कसा होल्ड कराल तुम्ही असा?
होल्ड म्हणजे काहीतरी मुवमेंट आहे रे लागला. अरे पुढची मुवमेंट आहे ना, धक्का लागला काय असेल ना पुढे. हो हो हो.
दे जोरान धक्का. छान दिसतेस नेहमीप्रमाणे, तरी पण चांगली दिसतेस.
मान खाली.
ये बिंदाश आहे, बिंदाश आहे, बिंदाश आहे, बिंदाश आहे. सांगा तिच्या र आईचा र आईचा.
जो पोऱ्या म्हणजे मॅक आमचं झाल्यात.
आमची झाल्या पोरावी झाल्या.
पोरा पण नाही.
Makeup artist.
अरे खानदानी पेशा है हमारा. अभी ये बोल रहे हैं मैं मेकअप आर्टिस्ट नहीं बनेगा, मैं क्रिकेटर बनेगा.
पोटी अख्ख्या विकत घेतलाय, चेक दिलाय.
दिलेलं आहे ना
हा, आता बघू, आता पास होईल तेव्हा आपल्या ताब्यात येतील पोटी. तेव्हा म्हणजे माझी मम्मी का उपाशी ठेवायची का काय?
खायला का खायला? आई शपथ.
हा, परत घरी जाऊन धोड घ्यायची.
चला, झालेली आहे सुरुवात. स्वप्नील केले पूजा.
आणि दोन चार ड्रोन काढ गावातले पण वेगळे ड्रोन काढायचा.
हा,
थोडासा खालून ड्रोन पण
ठेवून द्यायचं होतं पप्पाकडे.
मला असं वाटतंय हे झाल्यानंतर आपण पहिला आधी नाश्ता करू.
<laughs>
झाला?
नाश्ता बोलला का हसल्यान बघ अशी दोघं. <laughs> पकड घेत राहा व्हिडिओ.
मोरया मोरया. सर्व कार्येषु सर्वदा. मोरया. हॅलो, ही पायल ताई.
इथे आपला मार्क 4 या साईडला पाहू शकता तुम्ही, मार्क 4 आणि या साईडला FX3. इथे स्वप्नील सर. सर तुम्ही लवकरच आले आम्हाला समजलं, 7:30 वाजता.
आज हा, आणि आज माझा नवीन धंदा आहे.
आज तुम्ही साहिलचा घेतलाय धंदा.
नाही नाही नाही, साहिल नाही, आज मी कोरिओग्राफर नाही, सॉरी, कोरिओग्राफर आहे.
ओ हो, कॉंग्रॅच्युलेशन. नवीन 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 चांगला आहे. तसं पण आपला भाऊ मल्टी टॅलेंटेड आहे, त्याला काही टेन्शन नाही. तो त्याचा कसा आहे, कुठे बी टाका तो होऊन जाईल, फिट होऊन जाईल त्याच्यामध्ये.
ठीक होतो कॅमेरा पकडा सांगलं नाही पकडणार पण.
ते काम नाही, ते काम नाही, नाही का. चला या साईडला ठीक आहे. आणि थोड्याच वेळात सर्व गँग वगैरे येईल. आणि इथं आपले डायरेक्टर सर आहेत, पूर्ण टीम आलेली आहे. इकडं पण आहे, तिकडं सर्व इकडे. चला ऍक्टर वगैरे कोण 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 काय काय.
काय पटापट पालखीला जायचे आहे, पालखीला जायचे आपल्याला.
हो पालखीचा किस्सा आले नंतर सांगतो ना तुला मी.
तुमचे आमचे आहे.
मला असं वाटलं का आज कालण्या पालखी होती, काल जीर्णोद्धार होता ना तो कॉलेज वगैरे बसवायचा.
काल जे होता कलश, कलश मिरवणूक होती का? आज पालखी.
बरोबर बरोबर. चलो या साईडला छान दिसतेस नेहमीप्रमाणे, तरी पण चांगली दिसतेस खरोखर. चलो इथं भांजावी आहे, आपण नंतर भेटूया. थोडंसं लेट झालोय.
थोडा जिमचा प्रॉब्लेम झालाय, जिम सोडली बरेच दिवस झाले.
जिम सोडली ना आता, शाळेची सुट्टी पडली ना रे म्हणून.
जिमला जात नाही, जातं का नाही? अरे काय माझ्या गावात नाही आहे.
<laughs> चला
त्यांना क्लिअर ठेवू ना, याला
चालू आहे, टेक चालू आहे, टेक चालू आहे.
त्यांना क्लिअर ठेवू ना. Ready, roll and Action.
action. सांग बॉब.
बॉब सांग
सांग बॉब. सांग परत ते सांग, परत ते सांग उचला.
सांग सांग परत ते सांग ना, भडक ना, भडक ना, काय चाललंय तुमचं? भडक तिकडे
अरे ते कॅमेऱ्यात त्याने बघताय जरा.
काय नाही बघा ते तिकडे.
माझ्यावर होता का?
ऍक्शन.
हे इथे ठेवा. हे बाबा करायला लागेल.
उलटा फिर, उलटा तिकडे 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 इकडे लुक करत नको.
फोन घे, फोन आला.
फोन आला.
फोन आला तुला, फोन आला. खिशातून फोन काढ. फोनच नाही खिशात, <laughs> फोनच नाही खिशात सर. चला आता रिव्हील होतोय, फेस रिव्हील होतोय, जो तुम्हाला गाण्यात बघायला भेटला असेल. आणि इथं बघा फेस रिव्हील कसा होईल ते पण तुम्हाला इथं BTS मध्ये बघायला भेटेल. बराचसा टेक झालेले आहे आमचे, त्या टेक पैकी एक हा टेक आहे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, ये बिंदाशे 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 बिंदाशे.
भावाचा झालाय रिव्हील, फेस रिव्हील. आणि किती धावलास?
इथे मला नाश्ता भेटलेला आहे.
अरे वा, वहिनी साहेबांनी नाश्ता दिला. ठेवलाय ठेवलाय ठेवलाय, बरोबर आहे, नवऱ्यासाठी सोय पाहिजेच.
चला आता झाला. आता भाऊ दुपार नंतर भेटू आपण. आता नाही, आता नाही जमणार मला दुपार नंतर.
दुपार नंतर डायरेक्ट ते काम कर, व्हॅनिटी व्हॅन मध्ये बस मग. चला या साईडला आता आपण सब्जेक्ट जो फर्स्ट सब्जेक्ट होता म्हणजे आपला फर्स्ट रिव्हील झालेला आहे. चला सेकंड लोकेशन चेंज झालेली आहे आणि सेकंड लोकेशन वरती आलो आपण पहिल्या लोकेशन वरून. या साईडला इथं चालू आहे होडीचं काम. आपण जे पाण्यात सर्व होडी बघतो या साईडला. आणि इथे दिले भाई पायल शेटचा बॅग आहे इथं आणि त्या बॅगमध्ये माझा मोबाईल, कारण की तुम्हाला आता पायलचा फेस रिव्हील होणार आहे. तुम्हाला बघा फेस रिव्हील होणार आहे तर पायलचा. सो आपण या आता लोकेशन वरती आलोय. बॅग घे.
उभी राहून का बसू द्यायला.
फोन काढला, फोन लावला, हा कानाला लावला. ओके, इतकं झालं, इथपर्यंत घेतलं.
ते काजल जरा जास्त वाटते
हा, आणि बॉबला बॉब पडेल.
काजल लावून
तुला ना वाटलं?
फोन ठेवला आणि अशी
आले ती आज
हे खरं बोलतो माझ्याकडे
उभी रागात रागात उभी. एक कट मागचा काढून घेशील.
थोडस जास्त वाटतंय.
ओके, आणि नंतर मग बॉबला एंट्री केली, एवढंच कट.
डार्क आला डार्क.
हा तो बोलतोय त्याशी काहीतरी. कुठे आहे तू? किती वेळ? हा, कट कर फोन. आताची घडी घालून थांब अशी. हा
कानाखाली मार.
कट. किती आलंय दाखव आता.
झाला. आणि आमच्या स्वप्नील सरांनी जस्ट रील काढून मोकळा झाला. सर तुम्ही रील काढलं, आम्ही बघितलं, खूप छान वाटत होता तुमचा जो ड्रेस सेटअप होता रील मध्ये.
ऍक्च्युली प्रॅक्टिस करत होते घेतो गाणी.
नक्कीच का, पण छान वाटला, लांबून एकदम छान दिसत होता.
लांबून काय मग जवळूनही छान दिसणार.
नाही जवळून दिसला पण आम्ही लांबून बघितला ना.
हा
चला या साईडला चालू आहे टेक टू, जो तुम्हाला गाण्यात बघायला भेटलेला असेल. बघा या साईडला.
जाऊन सांगा तिच्या र इथला र ऐकला
पोऱ्या
लय गाईला र. जो पोऱ्या म्हणजे मॅक आमचं झाल्यात.
आमची झाल्या आणि पोरावी झाल्या.
पोरा पण नाही, पोर झाले मला.
हा म्हणजे सांगायची गोष्ट रे.
एक मिनिट जा थोडा, परत तिथे जाईन मी. एक मिनिट.
डायरेक्ट टाइम का पंचुअल आहे. <laughs> काय स्माइल सर. साई इकडे मागे.
ये लगेच देऊन टाका कुठेतरी.
ए, ए, ए.
अच्छा, ये करने के बाद एग्जिट हो जाना. ये करने के बाद है ना, जब ये पायल धक्का देगी इसको, चली जाएगी.
और जब हैंड पकड़ेंगे हम लोग साइड हो जाएंगे.
साइड हो जाएगी.
हात लय जाड आहे.
Ready ready ready.
ए घे बॉब, ए बॉब घे, नाही तसंच घे बॉब, वरतून घे.
अरे घे.
आणि थोडासा होल्ड दे.
हे चुकीचं बोलला तू बॉब.
अरे सॉरी यार, सॉरी सॉरी, आज खूप बारीक आहे. चला चला.
Ready ready ready.
पायल थोडासा होल्ड दे ना फक्त, लगेच धक्का नको देऊ, थोडासा धक्क्याला सांग.
थांब ना तुम्ही. Ready, 1 2 5 6 7 8 गो.
होल्ड होल्ड होल्ड, धक्का.
आता खाली गेलेला हात, आता खाली गेला.
हा बस बस चला.
आता हात बारीक दिसला तुझा.
थांब ना, तू होल्ड कर ना.
असा कसा होल्ड कराल रे मी असा?
होल्ड ना म्हणजे काहीतरी मुवमेंट आहे रे असं. अरे पुढची मुवमेंट आहे ना, धक्का लागला लागला काय असेल ना बघ.
असं असं जमणार रे.
डान्स काढायचा.
अरे पुढं काहीतरी मुवमेंट धक्का लागला झाला. हे बघ, होते.
दे जोरान धक्का.
असा धक्का का बरोबर एकदम चुकला चुकला झाला भाई.
हे झालं ना, हे झालं ना.
अरे नया मेकअप आर्टिस्ट.
अरे खानदानी पेशा है हमारा. अभी ये बोल रहे हैं मैं मेकअप आर्टिस्ट नहीं बनेगा, मैं क्रिकेटर बनेगा. उसको बॉल बॉल पकड़ने का आता है नहीं रे?
अरे ए साला धन बैट, तू बॉलर बनता है, बैट पर क्या बनेगा?
क्या बॉलर का बॅट्समॅन? तुला बॉलिंग साईड आवडतो का बॅटिंग साईड?
बॅटिंग में तू राईट आहे का लेफ्टी आहेस?
तो साइड हो जाइए आप.
तू राईट आहेस का लेफ्टी आहेस?
बॉल पकडने को आता है.
टेक झालेले टेक जो तुम्हाला पहिला लाईनअप, बुक लाईनअप आहे तो बघितलेला असेल तुम्ही गाण्यामध्ये, त्याचा आता झाला टेक.
चल ना, पहिला ह्याच्यात
आणि I think आता लुक चेंज होणार आहे. असंच काय लुक चेंज आहे ना आता, काय चेंज होणार लुक?
काय काय आता आपल्याला जायचं मच्छी पकडायला.
मच्छी मार्केटमध्ये जायचं भाई आता, तिथे जाऊन जशी याची ओढ
मच्छी पकडायला त्या बोटी अख्ख्या विकत घेतल्या, चेक दिलाय. हा आता बघू, आता पास होईल तेव्हा आपल्या ताब्यात येतील बोटी.
दिलेलं आहे ना चेक येतील ना, मग ठीक आहे, मग टेन्शन नाही. चला मग आता चेंज होणार आहे लोकेशन, तुम्हाला तो पण बघायला भेटेल. चला चला भाई, शूट संपला नाही आहे ॲक्च्युली, झालाय टेक चेंज झालेत, आम्ही एक दोन टेक घेतलेले आहेत आणि आता चाललंय चेंजिंगला. या साईडला चेंजिंग होणार आहे. सो सायशा पण आहे आणि सायशा आज बनलाय मेकअप आर्टिस्ट. बघू तुझा कंगवा किधर रखा है, दिखा कंगवा. हा कंगवा कंगवा ठेवलेला आहे आणि चाललोय आता चेंजसाठी. तिकडून चेंज वगैरे करून मग त्याच्यानंतर मग जाऊया आपण. चला तिकडे झाले.
पायल पाटील.
हावजी गेलता गावातली. कुठलं गाव आहे हा?
करंजा सुट्टीचा वाडा.
करंजा सुकीचा वाडा या गावामध्ये आहे आणि आपल्या तिथे शूट. चालेल, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. चला आता आम्ही निघतो, आतमध्ये जातो कामाला. गल्ली गल्ली क्या घूम रहे बे?
आता इथे हे चांगलं लोकेशन आहे.
ओ सर, गल्ली गल्ली क्या घूम रहे तुम?
गली गली, हाँ, गली गली में हम लोग शूट कर रहे हैं.
गली गली में ढूंढ रहा और हमारे सर डीओपी सर, आज उनका असिस्टेंट डीओपी हम बना हुआ है.
आज हमने भाड़े से आदमी लाया है, मैक ब्लॉगर को असिस्टेंट बनाया है.
<laughs> असिस्टेंट बनाया हुआ है और हम इधर गली गली में से जा रहा है. हमारा 2-3 मित्र लोग है इधर.
मेरे को लगा कुत्ता गया है.
<laughs> गाड़ी का आवाज है ना, नाही येते तो. चला तर इकडून आपण चाललोय आणि मंडळी पूर्ण आलेली आहे या साईडून. हे बघा या साईडला मंडळी आलेली आहे पूर्ण.
कोमल म्हातारी झाली.
चला टेक झालाय आणि मगाशी तुम्ही बघितला की आम्ही आतमध्ये गेलेलो, ते भाईनी चिठ्ठ्या बिठ्ठ्या काय फेकलेल्या आहेत, ते चिठ्ठ्यांचा टेक घेतलेला, तुम्ही तो गाण्यात बघितलेला असेल.
हा.
आणि गाणी कसं ते आम्ही चिठ्ठी फेकली, मग ती चिठ्ठी पकडली,
त्याच्या पुढे नाही सांगणार, पुढे जाऊन तुम्ही गाणं बघा.
हा, आणि ज्यांनी गाणी अजूनपर्यंत बघितलेलं नसेल ना तर तुम्ही इथे लिंक दिलेली खाली, त्या चॅनलवरती जावा, गाणी बघा. आणि बॉब आहे इथं, कोमल पण आहे. आणि भाऊ तुझं नाव काय?
बालू.
बालू. आणि हे लोक विरार का वसई कुठं होता?
विरार.
चेंज केलं ना, पहिला कुठे दुसरीकडे होते ना, बोईसर.
बोईसर सासरवाडीला होतो, आता विरारला.
आता विरारला आलेले आहेत. तर विरारवरून ते इकडं कालच आले ना तुम्ही लोक?
हा, काल.
कालच स्टुडिओला आलेले होते ते लोक. आणि मस्त गाणी तर लय भारी नाही का?
आता आपलं कोली आता लुक आहे फुल पद्धतशीर.
हा, सेकंड लुक येतो, जॅकेट वगैरे घालायचं आहे.
जॅकेट वगैरे घालायचं आहे आता.
आणि आम्ही गाडीत बसतोय कारण की बाहेर एवढा गरम होतोय ना.
जाम गरम होतोय, जाम गरम होतोय.
आणि खास करून तुम्हाला जो चेहऱ्यावरचा मेकअप बघायला भेटत असेल तो स्वतः सेल्फ मेकअप केलाय.
आणि आता हा लुक बघू शकता आणि माहित नाही आता सॉन्ग मध्ये कसा लुक होईल, कारण एवढा टॅन झालोय.
<laughs>
बीचच्या बाजूला शूट असलं की टॅन होतोच फेस.
ते आहेच, कारण की खारा पाणी खारा आवाज तर की त्याच्या बाई. आणि आमची मेकअप आर्टिस्ट काहीतरी असं बोलत होते की जो तू मेकअप केला आहेस ते तुझं बाहेर जाऊन फुटणार आहे असं समजलं थोडा वेळ पहिलं.
पावडर आहे ना तो
नाही फुटेल का काय कोमल? फुटेल ना, ठीक आहे, आम्ही तरी पण लेवल करू. <laughs> तर चला.
फिल्टर टाकू, फिल्टर.
आणि बॉबला एक प्रश्न विचारतो मी. बॉब, तुझा पहिला गाणं कुठला होता?
पहिलं गाणं माझं पोरी तुझ्या नादात.
पोरी तुझ्या नादान.
हा, फर्स्ट.
तो इजे संजना सोबत होता तो का?
हा, तो.
ओके, त्याच्यामध्ये <laughs> सरपातल संजना.
आता 5 वर्ष आधी होतो आणि थोडं
अच्छा, 5 वर्ष अगोदरचं ते मला वाटलं अजून जुना आहे तो गाणी.
नाही,
नाही, 5 वर्ष.
5 वर्ष अगोदरचं गाणे नाही, गाणे खूप छान होता तो.
5 वर्ष.
आणि अजून पण रील टिकटॉकच्या टायमाला तो गाणे तर काय वन
हा.
मचवलेला आणि बारीक होतो, कारण आता जरा स्किनचा प्रॉब्लेम आहे, तर थोडा जाड झालोय.
नाही नाही, असू दे, ते सीझन वाईज आहे, थोडं कमी जास्त डाईट जसं.
<laughs> बरोबर आहे.
आता बॉबीला खायला भेटतो ना जास्त.
अच्छा, वहिनीच्या हाताचा जास्त आहे असेल, कोमलच्या हाताचा खायला काय मार
<laughs>
लग्न झालं.
खायला का खायला?
तेव्हा म्हणजे माझी मम्मी काय उपाशी ठेवायची का काय?
आई शपथ.
हा.
कोमल बघितलं का, मम्मीची बाजू घेतली. <laughs> कोमल बोलत नाही बरं, जाऊ दे, घरी जायचंय,
<laughs>
भांडणं होतील.
घरी जायचंय.
हा, सासू परत घरी जाऊन धोड घेईल.
<laughs> नाही नाही, असू द्या. आणि कोमल, तुझा पहिला गाणी कुठला?
माझा राज सोबतच आहे.
राज सोबतच आहे का?
हा.
अगं माझी सायली.
अगं माझी सायली.
अगं माझे साईली.
अतुल आणि कोमल होती.
ओके ओके, त्याच्यामध्ये 5-6 वर्ष अगोदर झालेलं आहे.
ते पण 5-6 वर्ष आधीच आहे. हा.
चलो टेक इकडं आपण आता बाहेर लागलोय, फायनली टेक लागतोय. आणि या साईडला थांब साई, थांब, ये जा. हा ठीक आहे, चला. सो आता आपला टेक लागतोय फायनली आणि केडी तिकडून येतोय. या साईडला आपण रिफ्लेक्टर घेतलाय आणि थोड्या वेळात दादा काय करतात हे, याला काय बोलतात?
याला हे नेट आहे ती आमची.
नाही पण त्याला काहीतरी बोलत असतील ना, काय हे समुद्रात नेता हो तुम्ही? ठीक आहे ठीक आहे. दादा काय बोलता ना याला? हे आता काय करताय ते? आणि हे कुठे यूज कर, समुद्रात म्हणजे खोल समुद्रात जातात तेच का ते? डीप फिशिंग साठी. ठीक आहे ठीक आहे, डीप फिशिंग साठी बघा हे सर्व यूज होतो. आणि इकडे आपण आता घेतोय टेक. हे बघा त्या धनमाऊली होडीमध्ये चाललोय आपण आणि तिकडे जाऊन टेक घेतोय. सो आपण पहिला जाऊया आतमध्ये. बराचसा आराम झाला आणि आता फास्ट काम करायला लागला केडी सर, काम फास्ट करायला लागलं, आराम खूप झाला.
काम फास्ट होणार.
होणारच, हातात घेतलाय.
आता घेतलाय मी कॅमेरा. जाऊन
नाही नाही, मेकअप नाही गेला, चल.
असं नाही बोलते, अलाउड नाही. म्हणजे असा केला ना तर बोलते सेम कलर होईल.
चल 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 चला.
चलो.
तुझा नवरा व्हायचंय नवरा, हाय जीव तुझ्यावरती कवरा, जसा चांद तारण माग बावरा, हाय प्रेम तुझ्यावरती तवरा.
अरे भाई, ऍक्टिंग मध्ये होतो, ऍक्टिंग मध्ये होतो, ऍक्टिंग मध्ये होतो ब्रो मी.
थांब थांब, अजून टेकायला क्लोज आहे, क्लोज आहे.
साऊंड साऊंड
हे पण भारी आली नाही.
नाही नाही निघालं.
साऊंड साऊंड क्लोज आहे, क्लोज आहे.
नाही निघालं, नाही.
लास्ट नको करू. Ready, 1 2 3 start.
Makeup आला हातात. फेक केलंय पण पायाने मेकअप मुळे.
ये थांब, कॅमेरा घेऊन.
माझ्या इथं मागे असतो.
चला फायनली गाडीचं काम वापरतोय आपण गाण्यामध्ये, म्हणजेच आपल्या केडी व्हायचा टाटा.
टाटावडी.
आणि हे बघा इकडं तुम्हाला गाडी बघायला भेटते गाण्यामध्ये, स्वतः केडी गाडीचा मालक.
तो ट्रान्झॅक्शन नाही का?
हे आपल्या शाडो आहे, हे आपल्या शाडो आहे.
कट दाखव.
तुझ्या पायल मावशीला विचार कसा. पायल मावशी नवीन ब्लॉगर बनलाय आमचा.
हाय बाय मावशी.
आता आहे ना काय बोललास तू?
हाय का बाय? मी बोललो हाय, तू बोलली बाय.
मला ऐकायला आला बाय.
शिकतोय शिकतोय.
ऐका ना, डान्स.
परत लोकेशन चेंज झालंय आणि लोकेशन चेंज झाल्याच्या नंतर या साईडला अजून एक आपण टेक घेतोय. हे बघा, बरेचसे सी वगैरे जेवढे पण सर्व टेक होते ते आपण घेतलेले आहेत. आणि आता भाऊ आपला जो डायरेक्टर आहे, हे गाण्याचं असिस्टंट डायरेक्टर, बघा कसे काय लुक देतात हे बाबू मोशाय.
5 6 7 गो.
आगा ग आई ऐकून घे, हात माझे हाताने दे.
बापरे,
कट कट, हे होऊ दे थोडं. हे आहे ना, 4-5 वेळेस होऊ दे. आपण तसं लिरिकल करत
ऐक ना, फोकस काय ऑटो याच्यावर ठेवलं का? मॅन्युअल मॅन्युअल आहे ना? मॅन्युअल कर, मॅन्युअल.
रेडी, एक्सप्रेशन परफेक्ट फक्त हे.
5 5 5 6 7 गो.
आगा ग आई ऐकून घे, हात पोरीचा माझ्या हाताने दे.
1 2 3 4.
जावयाचा तू मग भेटणार नाही गो, लगीन आमचं करून दे. अरे बाबा जरा डोक्याने घे, वर माझे.
रागाने बघा, रागाने.
मावशी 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 इकडे बघा, मावशी.
चला, ते रागाने बघा. हा शाबास, चेहऱ्याकडे बघा. बॉब त्यांच्याकडे बघ. रेडी? हा शाबास. तिच्याकडे बघा, त्याच्याकडे बघा, तिच्याकडे बघा, त्याच्याकडे बघा. उचला उचला.
टेकवर टेक चालू आहे आणि आपण जस्ट आता फिशिंगचा घेतला, म्हणजे त्यांचं चेंजिंग होतं ते घेतलं. आणि इथं मार्केट भरलेलं आहे बघा या साईडला, म्हणजे शूट मार्केटच्या मध्ये शूट चालू होता आणि ते सर्व आपण आता टेक घेत होतो. <coughs> तिथून तिथं मच्छी विकत घ्यायची आणि तिथं मच्छी विकत घ्यायच्या नंतर इकडे सर्व साफ करण्यासाठी इकडे सर्व देत असतात. हॅलो हॅलो, ए दीदी, हॅलो दीदी वरती बघते. चला हॅलो हाय, चला. आणि आता निघतोय थोडंसं घाईमध्ये आपण, कारण की त्या साईडला समोर टेक लागणार आहे, तर निघतोय. आणि आता मागचा तर थोडासा शूट झालेला आहे आणि बाकीचा जो पुढचा गाण्याचे काही लिरिक्स आहेत त्याला आपल्याला पुढे बघायला भेटेल. डोक्यावर घ्या ना काही.
ऍक्शन.
बाबाई माझी बोलते लग्नाला 2 वर्ष.
वर.
मान खाली. छान, मस्त.